मुलींच्याच कुस्तीला आता पाहुणे द्या, गुण झाले. इकडे कुस्त्या भरपूर आहेत अजून. यानंतर 86 किलो पट्ट्या बांधून तयार राहा. अभिषेक गडदे पुणे शहर लाल पट्टी, शुभम थोरात पुणे शहर निळी पट्टी तयार राहा. मुलींची कुस्ती पुढची कुठली पुकारा जरा. निलेश मारणे सर.
चालू कुस्तीनंतर आर्या बानेकर पुणे शहर रेड, आकांक्षा जाधव पुणे जिल्हा ब्ल्यू.
हा पाहुणे येणार आहेत त्याला. गणेशजी देवकर, ऋषिकेश दरंगे, गणेशजी धवन, स्वप्नीलजी वैराट हे मान्यवर पुढील कुस्तीसाठी उपस्थित असतील. मुलींची कुस्ती.
14 वर्ष वयोगट, आकडा नंबर 3 वरती जायचंय. 14 वर्ष वयोगट, आकडा नंबर 3, तिसऱ्या नंबरसाठीच्या कुस्त्या. पुढील कुस्तीसाठी आर्या बानेकर लाल पट्टीमध्ये यायचंय, आकांक्षा जाधव निळ्या पट्टीमध्ये यायचंय.
चला मान्यवर थांबा, कुस्ती संपू द्या ती. हा 2 मिनिटं बाकी आहेत अजून त्या राऊंडची.
62 नंतर 65 किलोच्या कुस्त्यांना प्रारंभ होईल.
चला खालचा आखाडा
कोमल मानकर लाल कॉस्ट्यूम,
पटकन तिकडे माईक घ्या.
विशाखा चव्हाण ब्ल्यू कॉस्ट्यूम,
हा जरा पाणी मारा, पाणी मारणारे आखाड्यात विनंती आपल्याला.
रोशनी बोरसे लाल कॉस्ट्यूम, सावरी सातकर ब्ल्यू कॉस्ट्यूम. 65 नंतर 62 किलोच्या कुस्त्यांना प्रारंभ होईल. माती आखाडा क्रमांक 3 वर 14 वर्षाखाली आणि 17 वर्षाखाली मुलांच्या तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकाच्या लढतीला प्रारंभ होणार आहे.
पलीकडे खालचा आखाडा.
माती आखाडा क्रमांक 4.
बंडू येवले, बंडू पुकारते कोण? बंडू येवले का? तिसऱ्या नंबर बरोबर लिहून काढा, बक्षीस देताना आपल्याला अडचण होणार नाही सगळे.
3 नंबर, 3 नंबर आखाडा,
हा 3 नंबर खालचा आखाडा चालू होतोय.
सचिन मुंडे सर 3 नंबर आखाडा जायचे.
तिसरा नंबर.
सचिन मुंडे
हा
3 नंबर आखाड्यावर जायचे.
हॅलो,
संपलेल्या कुस्तीमध्ये
14 वर्ष वयोगट आणि 17 वर्ष वयोगट.
चला पाहुणे या. गणेश देवकर, ऋषिकेश दरांगे, गणेश चव्हाण, स्वप्नील वैराट,
माती आखाडा क्रमांक 3 वर आपल्या कुस्त्या होणार आहेत.
अनुष्का बालेकर
बाळासाहेब जगताप.
32 किलो.
विजयी, फायनलला प्रवेश.
बाळासाहेब जगताप आपण या.
तिसऱ्या क्रमांकासाठी लढायचंय.
स्वप्नीलजी वैराट,
ऋतुजा गाडवे तिसऱ्या क्रमांकासाठी लढायचं.
गणेश धवान, ऋषिकेश दरांगे, गणेशजी देवकर
चला आर्या बानेकर,
विपुल निंबाळकर मुळशी लालपट्टी.
मान्यवर या. थांबा
आकांक्षा जाधव.
खाणेकर सर, थांबा, मान्यवर येत आहेत. गणेशजी देवकर, ऋषिकेश दरांगे, गणेश धवान, स्वप्नील वैराट, बाळासाहेब जगताप कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात आपण.
ओंकार मिसाळ भोर निळीपट्टी तयार होऊन आखाड्याजवळ यायचे. 32 किलो.
चालू कुस्तीनंतर 65 किलो कोमल मानकर लाल पट्टीमध्ये यायचंय, विशाखा चव्हाण निळ्या पट्टीमध्ये.
बालगट 14 वर्षाखालील आखाडा क्रमांक 3 वरती यायचंय लवकर.
तिसऱ्यासाठी 14 वर्षाखालील आणि 17 वर्षाखालील 3 नंबर आखाडा, सगळे सज्ज राहा.
32 किलो नंतर 35 किलो तयार राहायचे. चला चैतन्य देवकर इंदापूर लालपट्टी, नयन वाघ हवेली निळपट्टी तयार राहायचे.
32 किलो, 35 किलो, 41 किलो. चला लवकर मुलांनो.
चला 32 किलो विपुल निंबाळकर, ओंकार मिसाळ.
रितेश मुळे पुरंदर फायनलला प्रवेश.
चालू.